नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओंकार आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे. नमो किसान सन्मान निधीचा जो सातवा हप्ता आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी जे लाभार्थी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सदरचा दोन हजार रुपयांचा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट आहे. तर अशा प्रकारचा मेसेज आता तुम्हाला येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील तुमचं स तुम्हाला देखील तुमचं अकाउंट चेक करायचं आहे आणि जर तुम्हाला अजून डी बी टी झाली नसेल तर दोन दिवस प्रतीक्षा करायची आहे. दोन दिवसांमध्ये किंवा संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्हाला जो नमो किसान सन्मान निधीचा लाभ आहे तो मिळणार आहे. आणि तुम्ही जर फार्मर I D card काढले असेल तर तुम्हाला नमो किसान सन्मान निधीचा हप्ता येणारच आहे. जर किसान ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D card जर काढलं नसेल तर मात्र तुम्हाला हा लाभ येणार नाही आहे. तर आत्ताची ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण महाराष्ट्रातील लाभार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.